नमस्कार, मी तृप्ती, Trupti's Recipe या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत अहळीवची खीर. अहळीव हे थंडीमध्ये खाण्यासाठी खूपच चांगले असते आणि बाळंतीण स्त्रीला पण हे खाल्ल्यास खूप लाभदायी असते. चला पण मग बनवायला घेऊया आपली अहळीव खीर. अहळीव खीर बनवण्यासाठी आपल्याला सामग्री लागणार आहे अर्धी वाटी अहळीव, काजू आणि बदामाचे काही काप, अर्धी वाटी गूळ, दोन चमचे तूप आणि एक वाटी दूध. सगळ्यात प्रथम आपण अहळीव मंद आचेवर भाजून घेणार आहोत. अहळीव हे मंद आचेवरच भाजायचं आहे. जास्त मोठी आच जर गेली तर अहळीव हे जळण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला मंद आचेवर थोडंसं हलकसं भाजून घ्यायचं आहे. असा आवाज आला अहळीवचा थोडा तर मग गॅस बंद करायचा आहे. तर अहळीव आपण जे आहे हे भाजल्यानंतर थोडं थंड होऊ द्यायचं आहे आणि त्या थोडं थंड झाल्यानंतर पाण्यामध्ये भिजू घालायचं आहे पाच ते दहा मिनिटं. अहळीव पाण्यामध्ये भिजवून दहा मिनिटं झालेले आहेत. तर याला थोडंसं घट्टपणा येतो, त्यामुळे पाणी जे आहे हे अंदाजाप्रमाणेच टाका. खूप जास्त जर पाणी आपण टाकलं तर त्याला गाळून घेता येत नाही. तर आपण अर्धी वाटी इथे अहळीव घेतलेली आहे, तर दीड ते दोन वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे. इथे मी दोन चमचे तूप टाकलेले आहे आणि त्यामध्ये आता आपण काजू आणि बदामाचे काप टाकून घेणार आहोत. आता हे जे आपले काजू आणि बदामाचे काप आहेत ते हलकेसे लालसर झालेले आहेत. यामध्ये आपण आता गूळ टाकलेला आहे. गूळ वितळल्यानंतर आपल्याला अहळीवचं जे मिश्रण आपण केलेलं आहे ते टाकायचं आहे. गूळ वितळलेला आहे तर आपण आता अहळीव टाकणार आहोत. मीडियम आचवर आपल्याला हे मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. मिश्रणाला उकळी आली की थोडंसं आपल्याला इलायची पूड टाकायची आहे. आपल्या या खीरीला खूप चांगली उकळी आलेली आहे, तर आपण हे मिश्रण थंड करण्यासाठी ठेवूया. आपली ही आता अहळीवची खीर थंड झाल्यानंतर आपल्याला यामध्ये दूध टाकायचे आहे.
तर आपली ही अहळीवची खीर अशी खूप छान झालेली आहे. तर अशा प्रकारे आपली ही अहळीवची खीर खूपच छान झालेली आहे. तुम्ही घरी नक्कीच ट्राय करा. अशाच नवीन नवीन हेल्दी आणि टेस्टी रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.